मुंबईतल्या मशिदींद्वारे होत असलेल्या ध्वनी प्रदूषणाविरोधात मुंबई उच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण निकाल दिलाय. कोणत्याही धार्मिक स्थळाद्वारे ध्वनिक्षेपकाचा वापर करून आवाजाच्या मर्यादेचं उल्लंघन झाल्यास पहिल्यांदा ध्वनी प्रदूषणाचं उल्लंघन करणाऱ्यांना ताकीद द्या. तरीही कायद्याचं उल्लंघन होत असल्यास अगोदर दंड आणि ध्वनिक्षेपक यंत्रणा जप्तीची कारवाई करा, असे निर्देश मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठानं दिले आहेत. कुर्ला नेहरू नगर आणि चुनाभट्टी परिसरातील मशिदींद्वारे होत असलेल्या ध्वनी प्रदूषणाविरोधात जागो नेहरू नगर रेसिडेंट्स वेलफेअर असोसिएशन आणि शिवसृष्टी कोऑप हाऊसिंग सोसायटीच्या वतीनं ही याचिका दाखल करण्यात आली होती. कुर्ला नेहरू नगर आणि चुनाभट्टी या परिसरात असलेल्या काही मशिदींद्वारे वारंवार ध्वनी प्रदूषणाबाबतच्या कायद्याचं उल्लंघन होत असल्याचा दावा या याचिकेद्वारे करण्यात आला होता. तसंच वारंवार तक्रारी करूनही मुंबई पोलीस आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळाद्वारे कारवाई होत नसल्यानं या याचिकेद्वारे याचिकाकर्त्यांनी लक्ष वेधलं होतं. तर उच्च न्यायालयाने नेमके ध्वनी प्रदूषणाबाबत काय आदेश दिलेत पाहूयात. कोणत्याही धार्मिक स्थळाने ध्वनी प्रदूषण कायद्याचं उल्लंघन केल्यास पहिल्या वेळी ताकीद द्या. दुसऱ्यांदा कायद्याचं उल्लंघन झाल्यास महाराष्ट्र पोलीस ऍक्टच्या कलम 136 अन्वये संबंधित धार्मिक स्थळाला दंड आकारा असं म्हटलंय. तसंच विश्वस्त किंवा व्यवस्थापकांना पुन्हा कायद्याचं उल्लंघन न करण्याच्याही सूचना न्यायालयानं दिल्या. तरीही कायद्याचं उल्लंघन झाल्यास महाराष्ट्र पोलीस ऍक्टच्या कलम 70 अन्वये ध्वनिक्षेपक व्यवस्था जप्त करा असेही आदेश देण्यात आले. तसंच संबंधित धार्मिक स्थळाला दिलेली ध्वनिक्षेपक व्यवस्थेची परवानगी रद्द करण्याची मुभा देण्यात आली. तर पोलिसांना ध्वनिक्षेपक जप्त करण्याची मुभा देखील न्यायालयानं यावेळी देण्यात आली आहे. ध्वनिक्षेपक परवाने रद्द करण्याचीही सूचना यावेळी उच्च न्यायालयाने दिल्यात. मशिदीवरील भोंग्यांवरून मुंबई हायकोर्टानं हा निर्णय दिला आहे. यावर अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपल्या प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान आहेत. भाग्यश्री, मुंबई उच्च न्यायालयानं अतिशय महत्त्वाचा असं हे निकाल दिलेला आहे. कोणत्याही धार्मिक स्थळावर ध्वनिक्षेपकाचा वापर करून आवाजाच्या मर्यादेचं उल्लंघन झाल्यास हे वेगवेगळे आदेश आता उच्च न्यायालयाने या मशिदींसंदर्भात देण्यात आलेले आहेत. काय अधिकचे अपडेट्स आहेत?
नक्कीच दीपाली, याआधी अनेक वेळेला मशिदीच्या भोंग्यांवरनं राजकीय वातावरण देखील तापलेलं पाहायला मिळालं होतं. त्यातच आता जर आपण बघितलं तर मशिदींद्वारे लावलेल्या भोंग्याच्या आवाजामुळे ध्वनी प्रदूषण होतं आणि या विरोधात एका जागो नेहरू नगर रेसिडेंट वेलफेअर असोसिएशन आणि शिवसृष्टी कॉपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या वतीने एक याचिका दाखल करण्यात आलेली होती. ही याचिका उच्च न्यायालयात दाखल करण्यात आलेली होती.
या याचिकेवर सध्या कोणत्याही धार्मिक स्थळाने ध्वनी प्रदूषण कायद्याचं उल्लंघन केल्यास पहिल्या वेळी ताकीद द्या, दुसऱ्यांदा कायद्याचं उल्लंघन झाल्यास महाराष्ट्र पोलीस ऍक्टच्या कलम 136 अन्वये संबंधित धार्मिक स्थळाला दंड आकारा, तसंच विश्वस्त किंवा व्यवस्थापकांना पुन्हा कायद्याचं उल्लंघन न करण्याच्या सूचना द्या, अशा पद्धतीचे आदेश जे आहेत ते न्यायमूर्तींनी दिलेले पाहायला मिळत आहेत.
नक्कीच.
त्यामुळे 55 डेसिबल, 55 ते 50 डेसिबल आपण म्हणू शकतो इथपर्यंत आवाज चालू शकतो. ह्याच्या पलीकडे जर आवाज झाला तर हे नॉईज पोल्युशनसाठी, ध्वनी प्रदूषणासाठी कारणीभूत ठरतं आणि त्यामुळे ह्याचा त्रास जो आहे तो रेसिडेन्शियल किंवा लहान मुलं असतील किंवा आजारी रुग्ण असतील त्यांना होतो, असं देखील न्यायमूर्तींनी त्यामध्ये म्हटलेलं आहे.
नक्कीच नक्कीच निश्चितच. नक्कीच. धन्यवाद भाग्यश्री, आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.